तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ज्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा झाला आहे त्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता सप्टेंबरचा हप्ता जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा झाला आहे त्या लाडक्या ताईंनी मला कमेंट करून हप्ता जमा झाला असा मेसेज करायचा आहे. आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. आणि सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर अशी माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्य सरकार तुम्हाला डबल खुशखबरी देण्याच्या तयारीत आहे. आता कुठल्याही क्षणी सप्टेंबर महिन्याचा जी आर निघणार आहे आणि तुमच्या खात्यावर सप्टेंबरचे पैसे जमा केले जाणार आहे. सध्या ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण हे जोरात चाललेलं आहे आणि ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण जे आहे ते सोळा तारखेपर्यंत होणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना आज उद्या पैसे मिळाले नसतील, येत्या एक ते दोन दिवसात सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर ऑगस्टचे पैसे जमा होणार आहे.